मृत्यूनंतर. मृत्यूनंतरही मला थोडं जगावंसं वाटलं होतं. हुंदक्यांनी रडून गळलेल्या आसवात मागे राहिलेल्या कित्येक उत्तरांनी आभाळ ते फाटलं होतं. सरणावर ठेवलेल्या चितेलाही हे क्षणिक वास्तव पाहता थोडंसं थांबावं वाटलं होतं. मृत्यूनंतरही मला थोडं जगावंसं वाटलं होतं. विसावा घेतलेल्या देहाला थांबवून निशब्द निवांत निजलेल्या मनुष्याच्या जकडबंद भावनांना मोकळं करण्यात आलं होतं. चितेवर पेटवण्याआधी त्याच्या गुणांना माठात भरलेल्या पाण्याने वाहण्यात आलं होतं. मृत्यूनंतरही मला थोडं जगावंसं वाटलं होतं. कष्टानं होरपळलेल्या या देहाला नमस्कार नका करू म्हणावंसं वाटलं होतं. कधी जिवंत असताना न भेटलेल्या त्या चंदन तुपाच्या थारेत पेटवलं होतं. शेवटी प्रेत जळतानाही जे होतं काल्पनिक जग, तेच लहानपण ते म्हातारपण अनुभवण्यासाठी मृत्यूनंतरही मला थोडं जगावंसं वाटलं होतं. मृत्यूनंतरही मला थोडं जगावंसं वाटलं होतं. अशाच कविता ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. खूप खूप धन्यवाद.